सध्या महाराष्ट्रासाठी एक अभिमानास्पद बाब घडतीये, ती म्हणजे महाराष्ट्रातील शाळकरी मुलं Nasaमध्ये जाणार आहेत. त्यांना एकूण बारा दिवसांसाठी Nasaला भेट देता येणार आहे. विशेष म्हणजे हा भारतातला पहिलाच उपक्रम आहे. marathi शिकून काय करता येतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. कारण Nasaमध्ये जाण्याची स्वप्न बघणारी लाखो मंडळी आहेत, पण महाराष्ट्रातील शाळकरी मुलांनी हे शक्य करून दाखवले. त्यासाठी त्यांना कठीण परीक्षा द्यावी लागली. ह्या परीक्षेसाठी सोळा हजार एकशे एकवीस अर्ज आले होते, पण पहिली परीक्षा देणारे विद्यार्थी फक्त तेरा हजार सहाशे एकाहत्तर होते, तर दुसरी परीक्षा देणारे विद्यार्थी एक हजार पाचशे एक्केचाळीस होते आणि दुसरी परीक्षा पास करून इंटरव्ह्यू राऊंडसाठी फक्त दोनशे पस्तीस विद्यार्थी पात्र ठरले. इंटरव्ह्यू राऊंड दिल्यानंतर फक्त पंच्याहत्तर विद्यार्थी पास झाले. त्यातले पंचवीस विद्यार्थी Nasaला तर बाकी पन्नास विद्यार्थी इस्रोला भेट देणार आहेत. महाराष्ट्रासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण जिल्हा परिषद शाळेत शिकणारी मुलं nasa आणि इस्रोसारख्या संस्थांना भेट देणं हे काही सोपं नाही, पण या मुलांनी ते शक्य करून दाखवलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.